नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींना आता 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. लक्षात घ्या, कोण ठरणार आहे पात्र, अर्ज कुठे करायचा आहे आणि या संबंधीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लक्षात घ्या, लाडक्या बहिणींना पैसे तर आता मिळायला सुरुवात झालेली आहे. काही बहिणींना माझ्या पैसे मिळालेले आहेत, काही माझ्या माता भगिनींना अजून पैसे मिळत आहेत आणि काहींना मिळालेले नाही आहेत आणि काही माझ्या माता भगिनींना अजून जे फॉर्म आहेत त्यांचे रिजेक्ट झालेले आहेत. आता त्याच्या संदर्भात कधी येत आहे ते आपण बघणारच आहोत, परंतु ज्या लाडक्या बहिणींना आता पैसे मिळाले त्यांना 3 गॅस सिलेंडरसुद्धा आता मोफत हे मिळणार आहेत. लक्षात घ्या, 3 गॅस सिलेंडरसुद्धा काय आहेत तर मोफत मिळणार आहे. त्यासाठी मी आता आज तुम्हाला सांगणार की कोण पात्र ठरणार आहे आणि तुम्हाला अर्ज कुठं करायचा आहे याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लक्षात घ्या, हा व्हिडिओ तितकाच इम्पॉर्टंट होणार आहे जेवढा तुमच्या लाडकी बहीण योजनेचा, कारण 3 गॅस सिलेंडर योजना जरी म्हटलं आपण तरी एक गॅस सिलेंडर आता 900 रुपयाला जरी धरला आपण तरी 9 त्रिक 36, 3600 रुपये म्हणजे 2 लाडकी बहीण योजनेचे हप्ते तुम्ही म्हणू शकतात की याच्यामध्ये अमाऊंट तेवढी आहे, जेवढी 2 लाडक्या बहिणीचे हप्त्याचे पैसे आहेत तेवढीच या योजनेअंतर्गत सुद्धा तुम्हाला पैसे मिळणार आहेत. 3000च्या जवळपास तुम्हाला हे पैसे मिळू शकतात. जर 850 रुपयाला असेल तर ते तुम्ही त्याचं कॅल्क्युलेशन करा, 3 गॅस सिलेंडर तुमचे जे आहेत ते मोफत मिळणार आहेत. आता त्याच्या संदर्भात मी सगळी डिटेल्ड माहिती आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. कोण ठरणार पात्र, कुठे करायचं आहे तुम्हाला अर्ज, ही सगळी माहिती आता A to Z माहिती असू द्या ते तुम्हाला घ्यायची आहे आणि पूर्ण व्हिडिओ हा तुम्हाला सुद्धा बघायचा आहे. आणि सर्वप्रथम जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायचं आहे. तुमचे जे काही प्रश्न असतील ते तुम्ही व्हिडिओच्या एंडला व्हिडिओ पाहून करा, म्हणजे तुमचे जर काही प्रश्न निघाले असतात तोपर्यंत मी सगळ्या प्रश्नांची उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. लक्षात घ्या, महिलांना मिळणार 3 सिलेंडर मोफत, अन्नपूर्णा योजनेत कोण ठरणार पात्र, कुठे करायला अर्ज, जाणून घ्या सर्व माहिती. लक्षात घ्या, ही जी योजना आहे आता 3 गॅस सिलेंडर मोफत योजना ही अन्नपूर्णा योजनेअंतर्गत येते, त्याच्या अंतर्गत येते, जशी लाडकी बहीण योजना तशी ह्याच्या अंतर्गत येते. लक्षात घ्या, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर सरकारने आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचेही शासन निर्णय जारी केला आहे आणि अन्नपूर्णा जे काही पुरवठा विभाग आहे ते याचं जे काही आहे ते पुढं पालनपोषण करणार आहे. लक्षात घ्या, जसं बालविकास जसं विभाग होतं लाडकी बहीण योजनेसाठी तसं याचं अन्न व पुरवठा विभाग आहे. तर ह्याचेसुद्धा आता शासनाने निर्णय तुम्हाला माहिती आहे पुढे चालू केलेला आहे. तर आता बघा कोण पात्र असणार याचं मी तुम्हाला सांगतो आहे. हे बघा, नुकताच पार पडलेल्या विधिमंडळात अधिवेशन अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर केली होती. या योजनेनुसार राज्यातील पंतप्रधान उज्ज्वला योजनेतील 52,16,412 पात्र लाभार्थ्यांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याची घोषणासुद्धा अजित पवार यांनी केली होती. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सुद्धा पात्र लाभार्थी यासाठी उपभोग घेऊ शकतात. लक्षात घ्या, काही लोक आता म्हणतील की ही फक्त उज्ज्वला पंतप्रधान उज्ज्वला योजनेसाठी आहे, नाही. लक्षात घ्या, जी आपली मंडळी उज्ज्वला योजनेत आहे किती 52,16,000 ही सुद्धा पात्र आहेत आणि लाडकी बहीण. पण आता नेमकी पात्रता कशावर ठरवली जाणार आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. लक्षात घ्या, इथं मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे अन्नपूर्णा योजनेस कोण पात्र आहे. म्हणजे तुमचं जे काही आता तुम्हाला 3 सिलेंडर गॅस मिळणार त्याच्यासाठी नेमकं तुमची पात्रता काय असणं आवश्यकता आहे ह्याच्यावरती आपण भर देणार आहोत. कारण जर तुम्ही पात्रच नसाल तर मग या गोष्टीचा तुम्हाला फायदा होणारच नाही आहे. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावावर असणं आवश्यक आहे. तुम्हाला मी भरपूर वेळा सांगितलं आहे की इथून पुढं आता लक्षात घ्या, जसं रेशन कार्डवर सुद्धा महिलांचं नाव प्रमुख म्हणून येतं आहे, तसं आता गॅस सिलेंडरसुद्धा तिथं तुमच्या महिलेच्या नावावर कनेक्शन असणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला एक काम सगळ्यात महत्त्वाचं आहे, जसं रेशन कार्ड तुमचं ही जी गॅस सिलेंडर योजना आहे ह्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे सांगू का तुम्हाला, तर महिलेच्या नावावर गॅस असणं. आणि दुसरी जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे रेशन. रेशन जे तुमचं आहे रेशन कार्ड, ते रेशन कार्डची तुमची EKYC करणं खूप अत्यंत गरजेचे आहे. रेशन कार्डची जर EKYC नसेल तर तुम्हाला हे गॅस सिलेंडर मिळणार नाहीत. कारण गॅस सिलेंडर कधी मिळणार आहेत, तुमच्या कुटुंबाला मिळणार आहेत. लक्षात घ्या, ह्या महिलाला एका महिलेला मिळणार नाही आहे, तर एका कुटुंबाला मिळणार आहे. तर रेशन कार्डची EKYC करणंसुद्धा तुम्हाला अत्यंत आवश्यक आहे. तुम्हाला कळालं. सद्य परिस्थितीत राज्य पंतप्रधान उज्ज्वला याच्या अंतर्गत 52 लाख 16 लाख लाभार्थी योजनेस पात्र आहेत. लक्षात घ्या, ज्या उज्ज्वला योजनेत पात्र आहेत ऑलरेडी त्या सगळ्या महिला याला सुद्धा पात्र आहेत. कुठल्या लाडकी या मोफत गॅस सिलेंडर योजनेला म्हणजेच अन्नपूर्णा योजनेला सुद्धा ह्या सगळ्या माझ्या माता भगिनी पात्र आहेत. पुढं लक्षात घ्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब या योजनेत पात्र असेल. लक्षात घ्या, मी तुम्हाला हे सांगतोय, उज्ज्वला योजना असू द्या किंवा लाडकी बहीण योजना, ज्यांना पैसे आलेले आहेत त्या सगळ्या महिला या योजनेस पात्र असणार आहेत. लक्षात आलं कोण कोण पात्र आहे? ज्या महिला लाडक्या बहीण योजनेस पात्र आहेत त्याच महिला इथं सुद्धा पात्र असणार आहेत. लक्षात आलं. पुढं बघा, एका कुटुंबात केवळ एक लाभार्थी या योजनेसाठी पात्र असेल. लाडकी बहिणी म्हणजे 2 होते. लक्षात घ्या, ह्या जे काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्याच्यावरती तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. कारण काय होतं आहे, आपण याच्याकडे लक्ष देत नाही, नंतर मग प्रॉब्लेम होऊन जातो, आपल्याला कळत नाही नेमकं आपल्याला समजलं नाही का किंवा आपल्यालाच या योजनेचा लाभ होत आहे का नाही हे आपल्याला स्वतःला समजत नाही. त्यासाठी तुम्हाला मी गोष्ट सांगतो. लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्हाला घरातल्या ज्या 2 महिला होत्या त्या या योजनेस पात्र होत्या, परंतु या योजनेअंतर्गत फक्त एकच महिला पात्र राहील. लक्षात आलं तुम्हाला? एकच महिला ह्या योजनेअंतर्गत पात्र राहणार आहे. त्यामुळं लक्षात घ्यायचं आहे, इथं 2 महिलांनी काम नाही आहे, एकाच महिलाच्या नावावरती सगळं असणार आहे. 14.2 किलोग्राम वजनाचा गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. लक्षात घ्या, तुमचं जे काही गॅस सिलेंडरची योजना आहे त्याचं 14.2चाच फक्त गॅस ह्या टाकीचं वजन असलं पाहिजे, त्याच फक्त यांचा या योजनेसाठी पात्र असणार आहेत. लक्षात आलं तुम्हाला? पुढचं मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो आता, ही या योजनेचा फॉर्म कुठं भरायचा आहे. आता सगळे सांगितलं आपण की कोण पात्र आहे, कोण नाही आहे, कितीपर्यंत पात्र आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण आढावा घेतलेला आहे. आता हा फॉर्म नेमकं भरायचा आहे कुठं, लक्षात घ्या. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हा अर्ज कुठे करायचा आहे, कसं अप्लाय करायचं आहे अन्नपूर्णा योजनेला, लक्षात घ्या. ह्याची परत मी तुम्हाला अजून सांगणारच आहे याच्यावरती, जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर, परंतु इथं लक्ष देणं गरजेचं आहे. ह्या योजनेसाठी लक्षात घ्या, पंतप्रधान उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला पात्र ठरणार असल्याने या दोन्ही योजनेसाठी तुम्ही आधीच अर्ज भरलेला आहे. लक्षात घ्या, तुम्ही आधीच अर्ज भरलेला आहे. गठीत केलेल्या समितीमार्फत पात्र कुटुंबाची यादी तेल कंपन्यांना पाठवण्यात येणार आहे. त्यामुळं तुम्हाला कुठं दुसरीकडे फॉर्म भरायची आता गरज नाही. ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे किंवा पंतप्रधान उज्ज्वला योजनेचा फॉर्म भरला आहे, त्या दोन्ही महिलांचे ऑलरेडी फॉर्म भरलेले आहेत असं त्यांनी सांगितलं आहे. तुम्हाला नवीन फॉर्म भरायची गरज नाही. या दोन्ही योजनेसाठी तुम्ही आधीच फॉर्म भरलेला आहे, त्यामुळं ह्या महिला पात्र आहेत डायरेक्ट. तुम्हाला सेपरेट फॉर्म आता भरायची गरज नाही. लक्षात घ्या, अन्नपूर्णा योजना जी काय गॅस सिलेंडर योजना आहे त्याच्यासाठी मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगितली. 3 सिलेंडर योजना मोफत कोण पात्र ठरणार हे सांगितलं, अर्ज कुठं करायचा हे सांगितलं, पुढं अजून काही महत्त्वाच्या सूचनासुद्धा सांगितल्या. या सगळ्या सूचनांचं पालन तुम्हाला करायचं आहे, तरच तुम्हाला हे जे 3 गॅस सिलेंडर आहेत ते 3 गॅस सिलेंडर हे मोफत मिळणार आहे. लक्षात घ्या, जर तुम्ही याच्यामध्ये थोडीशी गफलत केली तर मग प्रॉब्लेम होऊन जाईल. आता गफलत तर होणार नाही आहे, कारण आपण व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यामुळं व्हिडिओला काय करायचं, आपल्या लाईक आणि शेअर करायचं आहे, जास्तीत जास्त शेअर करायचं आहे, चॅनलला पटकन सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये मी खूप महत्त्वाच्या अजून तुम्हाला गोष्टी सांगणार आहे गॅस सिलेंडरबाबत. तर हा व्हिडिओ खूप मोठा होत असल्यानं मी इथंच थांबवत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.